पाच वर्षापूर्वी निवडणुकीच्या धामधुमीच्या आधी जत्रा भरली होती आणि त्या जत्रेमध्ये तंबूवाल्याने तंबू लावला होता त्या तंबूच्या बाहेर बोर्ड लिहिला होता रुपये देवबागा प्रत्यक्षात साक्षात देव बागा एक नाही दोन दोन देव बागा तंबूवाला स्पीकर हातात घेऊन तंबूच्या बाहेर मोठ्या मोठ्याने वरडत होता रुपयात देव बागा दोन देऊन देव बागा समक्ष बागा जशी गर्दी जमली तशी गर्दी जमली रांग लागली तंबूवाला रुपया घ्यायचा आणि आज जाणाऱ्याला सांगायचा जा। आज जर तुला गाडव दिसले दोन आणि तू बाहेर जाऊन येऊन सांगितलं दोन गाडव दिसले तर पुढच्या जन्मी तू गाडव अशी हो परिस्थिती माडा लोकसभा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची झाली होती आम्हाला वेळ आली गाडवाला सुद्धा देव म्हणण्याची आणि ती चूक करून बसलो आम्ही अभिजित अभियाननी बऱ्यापैकी साहेबांच्या नेतृत्वाखाली कसा विकास झाला पाहिजे याच्यावर सविस्तरपणाने सांगितलं प्रणितताईंना मी एकच गोष्ट म्हणणार आहे इथं जमलेली जी जनता आहे मी अनेक सभा शिवाजी चौकातली बघितलेली आहे घेतली ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे त्या कोपऱ्यापर्यंत गर्दी झालेली आहे इकडे एवढी गर्दी कुणाच्या सभेला मी पाहिली नव्हती ताई तुमच्या आणि माझ्या मतदारसंघात एक गाव येत आहे आदरणीय शिंदे साहेबांनी जेव्हा बोरामणीला एअरपोर्ट करायचं ठरवलं दादा पालकमंत्री होते दादांनी सुद्धा सोलापूर जिल्ह्यात एक जागा शोधून ठेवली होती मेंढापूरला गव्हर्नमेंटची जागा आहे ती सातशे एकर आहे कुठलं ऍक्विशन करायची गरज पडणार नाही परंतु आबाने जसं सांगितलं की तिथं जर पोर्ट करता आलं तर सगळ्या बाजून नॅशनल हायवे आहेत मेंढापूरच्या बाजूने तिथं जर पोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्याचं से सेंटर आहे ते निम्म तुमच्या मतदारसंघात येते आणि जागा मा निम्मी माझ्या मतदारसंघात येते आपण दोघांनी जर ताकद लावली आणि त्या ठिकाणी पोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्यातला शेतीमाल आपल्या देशात कुठेही पाठवता येईल त्या तिथनं पहिलं काम काय राहील आपल्या दोघांना तर राहील त्याच्या मागचं कारण हे की आदरणीय पवार साहेबांनी आदरणीय जसवी मोती पाटील साहेबांनी आदरणीय शिंदे साहेबांनी या जिल्ह्यातला शेतकरी डोळ्यासमोर ठेवला सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवला तेवढ्यासाठी पहिलं काय प्रोजेक्ट करायचं आहे तर आपल्याला सर्वसामान्य शेतकरी जो आहे त्याच्यासाठी काम करायचं आहे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या नेते मंडळींचं एक काम करायचं आहे आपल्या उजनीला लई कारभारी झालीकड एक बोगद्याचा दरवाजा उघडते एक कॅनलचा उघडते एक नदीचा उघडते मोळा आणि पंढरपूर मध्ये तर लोकांनी मोर्चे काढले अरे बाज झालं पाणी अडुसष्ट टक्के धरण भरलं होतं आता वजा चाळीस टक्क्यापर्यंत गेलं तुम्हाला सगळ्यांना आठवते दोन हजार चाळीस चार साली असाच दुष्काळ पडला होता दादा पालकमंत्री होते वरच्या अठरा धरणात ना आठ टी एम सी पाणी आणलं आणि आपल्या उन्हाळ्यातल्या सगळ्या काढल्या आठवते ना तुम्हाला सगळ्यांना आता एवढे कारभारी झालेत मी परवा माड्यात सांगितलं प्रत्येकाच्या हातात कात्रे जे ते कात्री घेऊन बसले आणि त्या फुल पॅन्टची हाफचड्डी करायला बसलेला आहे आख्या जिल्ह्याची वाट लावून टाकली परंतु पवार साहेब यांनी एवढं बारकाईने निरीक्षण केलं आपल्या जिल्ह्याचं तिकडून सांगोल्यातून बाबासाहेबांना उचललं अनिकेतना उचललं अलीकड सरकले मला उचललं उत्तमरावना उचललं जरा अलीकड सरकले अभिजित आबांना उचललं गणेश पाटलांना उचललं पलीकड नारायण आबांना उचललं साहेब ह्या वयामध्ये सुद्धा आम्हाला लाजूल असं धावपळ करतायत काम करतायत आता साहेबांच्या विचाराचा विजयसिंह मोती पाटील साहेबांच्या विचाराचा सुशील कुमार शिंदे साहेबांच्या विचाराचा सोलापूर जिल्हा आम्हाला जेवढी नावं घेतली या सगळ्यांना पुढे आहे आणि अक्कोल कोर्ट पर्यंत ही वारं न्यायचंय आखा जिल्हा या तिघांच्या विचाराचा करायचा आहे आणि उजनीच व्यवस्थितच नियोजन झालं पाहिजे एवढा दबाव सरकारवर निर्माण आहे आणि योग्य पद्धतीनं पाणी माझ्या शेतकरी बांधवाला गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे आदरणीय साहेबांच्या काळात मला आठवते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुधाचे दर पडले होते आणि दर पडलेले असताना खाजगी डेऱ्यांनी सगळ्यांनी दुधाचे दर कमी केले आणि दर कमी केल्यानंतर आर्थिक संकटात यायची वेळ आली होती कारण का जोडधंदा फक्त हा दुधाचा आहे साहेबांनी सगळ्या डेअरीवाल्यांची बैठक बोलावली खाजगी डेअरी जेवढे पावडर बनवते त्यांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही सहकारातल्या डेअरी असतील किंवा छोट्या पॅकिंग दूध करणाऱ्या डेअरी असतील सगळ्यांचं दूध घ्या त्याला मी अनुदान देतो पावडरला साहेबांनी पावडरला अनुदान दिलं आणि शेतकऱ्याला जास्त किंमत वाढवून द्यायचं काम केलं आणि शेतकरी जगवला आजच्या सरकारने काय केलं अनुदान पाच रुपये जाहीर केलं चौदा आटी घातल्या शेतकरी नाके नौ आला त्या चौदा आटी पूर्ण करता करता अशी परिस्थिती होती की आता मी शिवामविद्युत संघाचा चेअरमन आहे मी बघितलंय एक वेलांटी चुकली किती अर्ज बाद अरे शेतकरी काय चोर आहे का एवढी शिक्षा साहेबांनी एका सहित अनुदान दिलं इकडे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालं याला जाणता राजा ही इतर सगळी मारवाडी आपल्याच खिशातनं काढून आपल्याला लिहायला ले लागलेत त्या जीएसटीच्या माध्यमातून बारक्यातला बारका शेतकरी म्हणलं तरी ला त्याला लाख रुपये खर्च होतोय खताला आणि अठरा टक्के जीएसटी सहा हजार रुपये अनुदान देते आणि बारा हजार परत आपल्या खिशातनं काढून घेते अशी परिस्थिती आहे हे सगळं जर संपवायचं असेल तर आपल्या सगळ्या जनतेला पवार साहेबांचा विचार पुढे न्याय लागतोय आणि येणाऱ्या इलेक्शन मध्ये साहेबांच्या मागे खंबीरपणाने उभारायला लागते आणि प्रणिती पंजा या चिन्हावरती आणि मला तुतारी घेतलेल्या माणूस या चिन्हावरती येणाऱ्या चार तारखेला बटन दाबून निवडून द्यायला लागते सात तारखेला सॉरी चार ला काउंटिंग आहे शंभर टक्के आहे आणि प्रणितीदाईंसाठी एक काम करायचं आहे आपल्याला सगळ्यांना आपल्याला काय पाठवायचं आहे कुठं आहे धन्यवाद जय महाराष्ट्र